नमस्कार प्राध्यापक साहेब, तुम्हाला नवी दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलं आहे. कोणता पुरस्कार आणि काय विशेष आहे त्याबद्दल?
मला दिल्लीला मी प्राध्यापक गंगाधर तात्या बागवणे, मला सामाजिक कार्यासाठी स्वर्ण भारत या पुरस्काराने दिल्लीला सन्मानित केले जात आहे. त्याचबरोबर माझ्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी मानद विद्यावाचस्पती म्हणजेच ऑनररी डॉक्टरेट या पदवीसाठी माझा पदवी देऊन माझा सन्मान करण्यात येणार आहे.
तुम्हाला दिल्लीमध्ये कधी गेले होते काय? काय आवडतं दिल्ली?
याच्या अगोदर मी 2008 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिप अवॉर्ड या पुरस्कारासाठी गेलो होतो. त्यावेळीही सामाजिक आणि शैक्षणिक कार्यासाठी मला दिल्ली येथील एका संस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिप अवॉर्ड दिला होता.
आज किती वर्षांनी दिल्लीमध्ये जात आहे?
साधारणपणे 17 वर्षानंतर पुन्हा दिल्लीला चाललो आहे.
बापरे!
2008 साली मला तो पुरस्कार मिळाला होता आणि आज दुसऱ्या पुरस्कार जात आहे. 17 वर्षानंतर मी दिल्लीला पुन्हा जात आहे.
ज्योति मैडम, आज आप गरीब रथ में बैठे हैं, आप नई दिल्ली जा रहे हैं, तो कैसा फीलिंग हो रहा है? क्या किस सिलसिले में दिल्ली जा रहे हैं?
पटनायक जी नमस्कार. गरीब रथ में आ रहे हैं आप लोग के साथ में, बहुत अच्छा लग रहा है. और दिल्ली यहाँ पे अवार्ड के लिए जा रहे हैं जो आपके माध्यम से हमें मिलने वाला है.
कौन सा पुरस्कार दिया जा रहा है?
नारी शक्ति का पुरस्कार मिलने वाला है जो मिल रहा है मुझे, और स्वर्ण भारत का भी एक पुरस्कार मिल रहा है.
किस सिलसिले में मिल रहा है? आपने क्या किया ऐसा बड़ा काम?
बस नारी शक्ति के हिसाब से कुछ ऐसा काम किया है, बिजनेस व्यवसाय किया है.
क्या व्यवसाय करते हैं?
ये फैब्रिकेशन का व्यवसाय है जो 20 साल से कर रहे हैं मुंबई जैसे शहर में खुद के उस पे, उसी के माध्यम से आज इतना बड़ा पुरस्कार आपके माध्यम से हमें दिल्ली जाके मिलने वाला है.
नमस्कार छाया मॅडम, मुंबईमध्ये फेमस आहे तुम्ही, प्रसिद्ध आहात, तुम्ही समाजसेविका करतायत, समाजसेवा केल्या बऱ्याच, पण दिल्लीला तुम्हाला बोलवलं पुरस्कार आहे, कोणता पुरस्कार तुम्हाला मिळणार आहे?
सुवर्णरत्न हा पुरस्कार मिळणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर छाया जोशी आहे आणि ठाण्यामध्ये राहते आणि महिलांसाठी जे गरजू आहेत, गरीब आहेत आणि जेणेकरून महिलांना एक बचत गटासाठी जे काही मदत लागते ती आपण करतो. कोरोनामध्ये आपण चांगलं कार्य केलं आहे, त्यानिमित्तानं आम्हाला दिल्लीला येथे बोलवलं आहे आणि हा पुरस्कार देत आहे, त्याबद्दल खरोखर त्यांचेही आभार मी मानते आणि तुम्ही आम्हाला सोबत घेऊन जात आहे त्याबद्दल तुमचेही आभार. आणि छान वाटतंय आज गरीब रथसारख्या ह्या छान गाडीत बसायला मिळालं आहे, खूप सुंदर. धन्यवाद सर.
मग तुम्ही दिल्लीमध्ये प्रथमच जाता की आधी कधी गेलेले? मी असं ऐकलं तुम्ही बरेच देश फिरलात, तर तुम्ही दिल्लीमध्ये आता कितवा वेळ, किती चक्कर आहे?
मी 27 देश फिरलेले आहे. दिल्लीमध्ये जवळजवळ मी 5-6 वेळा गेले आहे. माझे काही पेशंट दिल्लीमध्ये आहे आणि उत्तम उपचार घेतात आहेत. मी स्वतः बाय प्रोफेशनल डॉक्टर असल्यामुळे आयुर्वेदामध्ये मी खूप चांगलं कार्य करते आहे आणि दिल्लीमध्ये माझे बरेचसे पेशंट असल्यामुळे मी वरचेवर माझं जाणं होतं. धन्यवाद.